नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की जे काही माझ्याकडं पेशंट कंप्लेंट घेऊन येतात आणि माझ्यासमोर बसल्यानंतर जे कंप्लेंट करतात त्याच विषयावर आज मी एक व्हिडिओ बनवित आहे. आणि ती कॉमनली कंप्लेंट जे मला पेशंट करतात माझ्यासमोर बसल्याबरोबर, त्यांचं म्हणणं असतं की डॉक्टर साहेब, मी हस्तमैथुन खूप केलेलं आहे आणि त्या हस्तमैथुन जास्त केल्यामुळं किंवा जास्त हलवल्यामुळं माझं लिंग खूप लहान झालेलं आहे. तर खरोखर मित्रांनो, हा एक कॉमनली म्हणजे विचारणारा प्रश्न आहे माझ्या क्लिनिकमधून. पण त्याच विषयी आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारा सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे की खरोखर याच्यामध्ये काय सत्य आहे, काय असत्य आहे ते आपण जाणून घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या 40 वर्षांपासून मी प्रॅक्टिस करत आहे. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला सायंटिफिक नॉलेज देत असतील तर नक्की तुम्ही माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त महाराष्ट्रातील माझ्या मराठी बांधवांना शेअर करून त्यांना पण एज्युकेट करायचा नक्की एक प्रयत्न करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की खरोखर लिंग जास्त हलवल्यामुळं लिंग लहान होतं का, मोठा प्रश्न आहे आणि खूप कॉमन प्रश्न आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या माइंडमध्ये मी म्हणेल, जास्त नाही बोलत तुम्हाला, 99% लोकांच्या माइंडमध्ये हा प्रश्न केव्हा ना केव्हा त्यांच्या आयुष्यामध्ये नक्कीच त्यांना एक वेळ त्रास देऊन जातोच. तर मित्रांनो, सायंटिफिक जर मला तुम्ही विचारत असाल की खरोखर एक्सेसिव्ह Masturbation केल्यामुळे नसामध्ये कमजोरी येते का आणि लिंग लहान होतं का, तर त्याचं मी सायंटिफिक उत्तर देणार की नाही. कारण की Masturbation करण्याचा आणि इंद्रियाची साईज लहान व्हायचा हे कुठेही याच्यामध्ये सायंटिफिक कुठेही सिद्ध झालेलं नाही. आणि जास्त हस्तमैथुन केल्यामुळं खूप कमजोरी येते हे पण बिलकुल मानसिक आजार असतो, त्याला पण काही सायंटिफिक त्याला काही म्हणजे बेस नाही आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला एकच सांगेल की आपलं शरीर आपल्यावर नक्कीच कंट्रोल करत असतं. किती वेळा तुम्ही त्याला हलवायचं, किती वेळा Masturbation करायचं हे तुमच्या हातामध्ये नसून तुमच्या माइंडच्या हातामध्ये आहे. समजा आज तुम्ही काही ते दिवसभरामध्ये भरपूर पोर्नोग्राफी बघत आहात तर आज तुम्ही दिवसातून 3 ते 4 वेळा यंग एजमध्ये तुम्ही Masturbation करू शकता. जर तुम्ही खूप बिझी असाल, तुम्ही कामामध्ये व्यस्त असाल, ऑफिसमध्ये व्यस्त असाल, आज आपल्याला साहेबांनी खूप झापलेलं आहे, असं काही जर प्रकार तुमच्याबद्दल घडलेला असेल त्या दिवशी तुम्ही Masturbation करणं पण टाळसाल. म्हणजे काय आहे की आपलं शरीर आपल्यावर ताबा आणि नियंत्रण ठेवत असतो. तर एक्सेसिव्ह म्हणजे किती म्हणजे Masturbation केलं तर चांगलं आणि किती जास्त प्रमाणात केलं तर वाईट, याला काहीच अर्थ उरत नाही. कारण की Masturbation ही एक अशी म्हणजे पद्धत आहे की जेव्हा केव्हा आपल्याला स्त्रीभोग करण्यासाठी स्त्री उपलब्ध नसेल, आपल्याला काहीतरी म्हणजे फंटासी काही आपल्या माइंडमध्ये क्रिएट झालेल्या असतील आणि आपल्याला आता वीर्य म्हणजे आपलं बाहेर फेकण्यासाठी ही एक आपल्याला नैसर्गिक देवाने दिलेली प्रक्रिया आहे, नॉर्मल प्रक्रिया आहे, त्याला तुम्ही आजार बनवू नका. हस्तमैथुन हा आजार नाही, मी तुम्हाला पहिली वेळ पण सांगितलं, पण त्याच्यावर थोडंफार कंट्रोल केलं तर तुमची मानसिक स्थिती बिघडणार नाही हे तुम्हाला नक्की सांग. कारण की बऱ्याच वेळा काय होतं की दिवसातून जर तुम्ही 4-5 हलवत असाल किंवा करत असाल तर कुठं ना कुठं तुमची मानसिकता तुम्हाला इतकी खात बसते दिवसभर की माझ्या हाताने काहीतरी चुकीचं काम झालं आहे, माझ्या हाताने काहीतरी चुकीचं काम झालं आहे, अशी तुम्ही म्हणजे आपल्या माइंडला निगेटिव्ह म्हणजे थॉट देत असता आणि त्याच्यामुळं तुम्हाला शारीरिक थकवा येतो, मानसिक थकवा येतो आणि तुम्हाला कमजोरीचं एक म्हणजे लक्षण भेटून जातं. तर जे काही माझ्याकडे पेशंट येतात की डॉक्टर साहेब अतिहस्तमैथून केल्यामुळे मला कमजोरी आलेली आहे, त्याला हेच कारण असतं की तो मानसिकरित्या खूप थकलेला असतो, विचार करण्याच्या पलीकडे तो गेलेला असतो आणि त्याच्यामुळे त्याला काही सुधरत नाही. आणि जेव्हा ते काही बंधू लोकांकडे जातात किंवा आमच्याकडं लाजेपोटी येत नाहीत तर ऑनलाईन औषधींचा सहारा घेतात आणि काहीतरी ऑनलाईन औषधी मागून आपलं स्वतःचंच आर्थिक आणि मानसिक आणि शारीरिक आपलं नुकसान करून बसतात. तर मित्रांनो, किती वेळा हलवायचं किती वेळा नाही हलवायचं हे तुमच्या हातामध्ये आहे किंवा तुमच्या माइंडच्या हातामध्ये आहे. तुम्ही खूप जास्त विचार करत असाल तर तुम्ही जास्त Masturbation करसाल, कमी विचार करत असाल तर कमी Masturbation करसाल. पण जर काही लोकांना Masturbation ची सवय खूप जास्त लागलेली असेल आणि त्यांना त्याच्यावरून निगेटिव्ह भावना त्यांच्या माइंडमध्ये तयार झाली असेल तर त्यासाठी तुम्हाला एकच मी सांगेल की त्याच्यापेक्षा तुम्ही चांगले व्हिडिओ बघा, चांगले पुस्तक वाचा, जे काही तुम्हाला हॉबी असेल त्याच्यामध्ये रमा आणि चांगले आपले मित्र बनवा, आपल्या मित्राकडे पण गोष्टी शेअर करा आणि शेवटी जर त्याच्यावर कंट्रोल होत नसेल तर आपल्या शहरातील कोणत्याही तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन घेऊन याच्यापासून तुम्हाला चांगली मुक्तता मिळू शकते. कारण की काही दिवसानंतर हा आजार मानसिक आणि सायकोलॉजिकल होऊन जातो, त्याचंही तुम्हाला केव्हा केव्हा ट्रीटमेंट पण घेणं अत्यंत आवश्यक असतं. तर असंच मित्रांनो, अजून काही तुमच्या काही फंटासी असतील, काही तुमचे प्रश्न असतील तर केव्हाही कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याचा उत्तर द्यायचा मी नेहमी प्रयत्न करेल. पण जाता जाता नक्की माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करून जा, जेणेकरून तुमच्यासाठी मी रोजचे 2 व्हिडिओ बनवत राहील आणि तुम्हाला सेक्स एज्युकेशन प्रॉपर द्यायचा प्रयत्न करीत राहील.